हॅलो नमस्कार.
हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात मस्त देवपूजेपासून झाली आणि आपल्या व्हिडिओची सुरुवातसुद्धा देवपूजेपासूनच करते. इथं सकाळी छान असं आवरून घेतलं. गावाकडून येतानाच ठरवलं होतं की जसं आपलं आधीचं रुटीन आहे ना तसंच आपण प्रॉपर सेट करूयात. धनुची जशी एक्झाम सुरू झाली होती ना तसं कामाचा मी थोडासा कंटाळाच करत होते, कारण जाणं येणं आणि त्यात टिफिन नसायचा, त्याच्यामुळे खूप निवांतच होते मी. आणि आता 15 दिवस राहिलेत फक्त स्कूल ओपन व्हायला आणि म्हटलं चला आता आत्तापासूनच प्रॉपर रुटीन करूयात, म्हणजे 15 दिवसांनी आपल्याला त्या गोष्टीचं टेन्शन येणार नाही. उशिरा उठणं वगैरे चालायचं, पण आता गावाकडून जशी आली ना तसं लवकरच उठते आणि आंघोळ वगैरे पहिली आवरून घेते, त्याच्यानंतर मग घरातल्या कामांना सुरुवात करते. आता आज पण सकाळी उठले, मस्त आंघोळ केली आणि आंघोळ झाली की लगेचच मी कपडे भिजायला घालून देते. आणि मग जे आमच्या दोघांचे तर आधीचेच काढलेले असतात, पण धनुष्य आंघोळ झाल्यानंतर मग परत त्याची भिजत घालते आणि देवपूजा हे झाले ना की लगेचच कपडे धुवून घेते. आता आंघोळ करून आले, त्याच्यानंतर घरामध्ये झाडू मारला आणि मग देवपूजा करायला घेतली. आज सगळे देवांना काही आंघोळ वगैरे घातलेली नाही मी, फक्त दिवा आणि अगरबत्ती ओवाळली आणि फ्रेश फुलं होती घरामध्ये म्हणून ती ठेवली. आणि रोजच्या रोजच मी फुलं बदलत असते. जेव्हा देवघरामध्ये फुलं नसतात ना तेव्हा खूप उदास वाटतं आणि हॉलमध्येच देवघर असल्यामुळे ना मग देवाची पूजा जरी वेळेत झाली नाही ना तरी पण हॉलमध्ये फ्रेश वाटत नाही. इथं माझी सगळी देवपूजा आटपली अगदी व्यवस्थित. त्याच्यानंतर ना मी आले किचनमध्ये. असं कधीच होत नाही बरं का, मी किचनमध्ये भांडे ठेवलेत आणि मग मी देवाबत्ती केली किंवा देवपूजा केली, पण रात्रीची भांडी माझी जेवणाची तशी शिल्लक राहिलेली होती. कारण ना 2 दिवस मला कपड्यांनीच एवढा एवढा वैताग आणला ना, म्हणजे ती सुकत पण नव्हती, प्लस एवढी ढिगभर कपडे धुईचे कधी, हे सगळं ना 2 दिवस असंच चाललेलं होतं. आणि मग म्हटलं चला आता राहू देत, भांडी राहिलेत तर देवपूजेला उशीर व्हायला नको, कारण अगरबत्तीचा वास वगैरे दरवळतो ना घरामध्ये किंवा देवाचे गाणे टीव्हीवरती लागलेले असतात ना त्यावेळेस खूप जास्त छान वाटतं आणि ते गुणगुणत मग कामं पण पटापट होतात. आता इथं भांडी ठेवलेली होती म्हणून म्हटलं आता भांडीच घासून घ्यावीत आणि अख्खी जाळी भरलेली भांड्यांची.
असं माझ्याकडून कधीच होत नाही, अख्खी जाळी भरते. पण ना ह्यावेळेस काय झालं होतं काय माहिती, म्हणजे दुपारपासूनची कदाचित भांडी असतील त्याच्यामुळे एवढा लोड पडला होता. आणि त्या त्यावेळेस कामं केलेलीच बरी पडतात असं मला वाटतं. 10 मिनिटांसाठी आपण कंटाळा करतो, पण त्या त्यावेळेची सिच्युएशन वेगळी असते असं मला वाटतं. आपण म्हणतो फक्त 10 मिनटं तर द्यायची आहेत आपल्याला, पण तेव्हा जो कंटाळा आलेला असतो ना तो भयानक असतो. त्याच्यामुळे मग ही सगळी कामं राहून जातात. आणि ठीक आहे, मी म्हणते की असं आपण थोडी ना रोज ठेवतो, कधीतरी ठेवतो, मग काय हरकत आहे तेव्हा. आता मी ना पहिलं सगळं भांडी घासून घेते आणि मगच तुम्हाला भेटते, कारण व्हिडिओ शूट करत असले की मग जास्त वेळ लागतो. भांडी घासून घेतली, त्याच्यानंतर ना गॅस ओटाही सगळं क्लीन करून घेतलं आणि मला थोडंसं ना चेंज करायचं होतं, जेणेकरून घरामध्ये पॉझिटिव्हिटी यावी, म्हणजे जेणेकरून किचनमध्ये तरी, म्हणून थोडंसं सेट करून घेतलं सगळीकडचंच. आणि त्याच्यानंतर ना कपड्यांकडे आले. मी जसं म्हटलं की आंघोळीनंतर ना मी कपडे अजून भिजत घातलेली होती आणि ती कपडे मला वॉश करायची होती. पण ती कपडे वॉश करायच्या आधी ना बाहेरचे कपडे सुकलेत का नाही हे मला बघायचं होतं, कारण 2-3 दिवस झालं पाऊस कंटिन्यू पडतोय. जशी मी कपडे धुतले ना तसं पाऊस पडतोय आणि सारखं आत बाहेर करून किंवा तशीच ती कपडे जरा वेळासाठी ठेवून ओले कपडे असेच रचून ठेवले ना की त्यांचा स्मेलसुद्धा येतो. मग ती अशी कडक वाळली पाहिजेत, अगदी कडक उन्हामध्ये. कडक ऊन तर पडतच नाही आहे, पण जो काय वारा लागतो ना त्या वाऱ्यानंच कपडे हलवून हलवून ते सुकतायत. तरी म्हटलं चेक करून घ्यावीत सगळी कपडे सुकलीत का, त्यातली बऱ्यापैकी कपडे तशीच होती, म्हणून मी परत ती घरामध्ये घेतली आणि घरामध्ये घेतल्यानंतर ना परत बाहेर सुकायला टाकली. म्हटलं की व्यवस्थित बघते आधी सुकलीत का नाही, नाहीतर काय होतं एका कपड्यामध्ये दुसरा कपडा पण तसाच निघून जातो. आणि लगेच मी काही कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवणार नव्हते, कारण मला बाकीची पण कपडे धुवून लगेच सुकायला टाकायची होती, जेणेकरून पाऊस यायच्या आधी थोडीफार तरी सुकतील. बेडशीट मी ना असंच्या असंच ठेवून दिलं होतं आणि हे बेडशीट आहे ना मी अक्षरशः हाताने धुतलं आहे. माझ्या एवढा त्रास झाला ना मला, कारण हे बेडशीट मला खूप जास्त आवडतं आणि मग मशीनमध्ये एवढं काय क्लीन निघत नाही, म्हणून मग मी हातानेच वॉश केलं. कपडे टाकायला ना जागाच नव्हती, म्हणून मी हँगरला त्यांचे शर्ट अडकवून घेतले होते सगळे, जेणेकरून जागा पण कमी लागेल. आणि बघताय तुम्ही इतके कपडे होते. लास्ट एका व्हिडिओला कमेंट आली होती की धुतलेले कपडे बेडवर ठेवायचे नसतात, पण आज पण चुकून माझ्याकडून तेच झालं. आणि आपल्याला सवय लागलेली असते ना, ती सवय मोडायला आपल्याला खूप जास्त वेळ लागतो. पण मला असं वाटते जर एखाद्याकडून आपल्याला ना चांगली गोष्ट समजत असेल ना तर ती ऐकावी. असं जाणून बुजून मी बेडवरती आज कपडे टाकलेले नव्हते, पण तुम्ही बघितलंच असेल माझा चेहरा वगैरे इतका कंटाळवाणा झाला होता आणि राग पण येत होता, कारण एवढी कपडे धुवायची बाकी होती अजून पण, आणि ही कपडे काही सुकायचं नावच घेत नव्हती. हा व्हिडिओ आहे सोमवारचा, त्या दिवशी असतो अहोंचा उपवास. मग मी ना 6लाच जेवण बनवायला घेतलं होतं, पण त्यांना यायला पण खूप जास्त वेळ झाला. चपाती पण बनवून ठेवली. जसं गावाकडे पाऊस गेल्यानंतर ना लाईट जाते ना, तशी सेम इथं पण लाईट जाते आणि लाईट कधी येईल ना परत त्याचा भरोसा पण नसतो. मग टेन्शन नको. आणि उपवास असला की माणसांना खूप लवकर भूक लागते. मी पण माझं त्याच्यासोबत रिलेट करते की उपवास असल्यानंतर ना मला खूप लवकर भूक लागते आणि मग त्यांना पण लागत असेल ना, म्हणून मी लवकरच जेवण बनवायला घेते. इथं चपात्यासुद्धा बनवून ठेवलेल्या होत्या. आले की लगेच पटकन जेवण करायला बसणार होतो, कारण लाईट, फक्त लाईट, बाकी काहीच रिझन नाही आहे. इथं जास्त लसूण खोबरं काढून घेतलं आणि ॲज युजल मी नेहमीप्रमाणेच ह्याची भाजी बनवत होते, जी आपली मुगाची आमटी असते ना ती बनवत होते, कारण ती खूप जास्त आवडते. मस्त चपाती आणि ती आमटीने एकच नंबर कॉम्बिनेशन. मला ह्याच्यासोबत पहिल्यांदा भाकरी आवडायची, पण आता सोमवारची नेहमी चपातीच असते. सो मग चपातीसोबत ही भाजी खायला पण खूप जास्त छान लागते. घरचा कांदा लसूण मसाला टाकला, चिकन मसाला टाकला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. भाताचा कुकरसुद्धा झालेला होता, म्हणजे भात आणि डाळ एकत्र शिजण्यासाठी लावलेलं होतं. आणि मम्मीकडं आता 8 दिवस मस्त आयतं जेवायला भेटत होतं, बाकीची कामं सगळी करायला लागायचीच, पण जेवण तरी निदान आयतं भेटायचं. मग इथं आल्यानंतर जेवण बनवायचाच खूप जास्त कंटाळा येतो. तिकडे धनुष पण मस्त पोट भरून जेवण करायचा, जी काय मम्मी भाजी बनवायला तो खाऊन घ्यायचा. मी गेल्यापासून ना नुसती आमरसपुरीवरती जगत होते. मला आमरसपुरी एवढी आवडत होती ना की भयानकच. आणि एक दिवस मम्मीने टोमॅटोची चटणी आणि बाजरीची भाकरी बनवली होती. धनुषने मी एवढी पोटभर खाल्ली ना, ती चव असं अजून पण असं वाटतंय की जावं पटकन आणि मम्मीला सांगावं बनवतो बाई, हे मला खायचं आहे पोट भरून म्हणून. बोलता बोलता इथं माझी मस्त अशी भाजी पण फोडणीला देऊन झाली. आता सगळं काम माझं आवरलेलं होतं. तिकडे ना संध्याकाळचं जेवणसुद्धा 8:30-9च्या दरम्यान असायचं आणि इथं आम्हाला जेवायला खूपच जास्त उशीर होत असतो. धनुषला पण नेमकी त्याच टायमिंगला भूक लागलेली होती. मग हे यायच्या आधीच, हे तर आलेच नव्हते ऑफिसवरून, तरी पण म्हटलं आपण धनुषला जेवायला देते, जेणेकरून तो त्याचा तो पोटभर जेवण करून घेईल. आणि जेव्हा आम्ही संध्याकाळी जेवायला बसणार ना त्यावेळेस आमच्यासोबत पण मग तो खातो आणि चारावं लागतं त्याला जास्त करून. मग आता एक चपाती त्याची त्याने हाताने खाऊन घेतली आणि त्याला ना सॉस पाहिजे होता. भाजी मी जरा कमी तिखटच बनवते आता, कारण त्याला सगळ्या भाज्या खायची सवय लागावी असं मला वाटते म्हणून. पण त्याला इथं सॉस खायचा होता आणि तो हाताने काढून घेत होता. आता त्याला बरंचसं कळायला लागले, म्हणजे इतका बोलतोय ना धनुष आता की काय सांगायलाच नको. प्रत्येक गोष्टीमागं त्याला ना माझ्याशी भांडायचं असतं. आणि कोलगेट जरी ब्रशवरती घ्यायचं असेल ना तरी मम्मी तू हातातून हिसकावून घेतो की मम्मी तू नाही द्यायची, माझं मी घेतो म्हणून. अक्षरशः अख्खी कोलगेटची टूब त्याने खराब केली होती सगळी पाण्यामध्ये भिजवून भिजवून. म्हणून म्हटलं की आता असल्या वस्तू त्याच्यामध्ये हातामध्ये काही द्यायच्याच नाहीत. आणि एक सांगते, जेव्हा तो हॉलमध्ये असतो तेव्हा पण रिमोट त्याच्या हातामध्येच असतो. किचनमध्ये आला तरी तुम्हाला दिसतच असेल रिमोट इथंच आहे. आणि कसा मस्त जेवायला ताट घेऊन गेला आहे. आणि त्याला सवय आहे, म्हणजे तो त्याच्या हाताने जर त्याला पॅन्ट घालायला दिली ना तो नेहमी उलटीच घालतो, मागची बाजू पुढं आणि पुढची बाजू मागं असं करून तो पॅन्ट घालत असतो नेहमी. आम्हाला तर खूप जास्त हसायला येतं. इतका वेळ झाला तरी पण मी लाईट्स वगैरे काहीच ऑन केलेले नव्हते. तो असाच अंधारामध्ये TV बघत बसलेला होता, कारण माझी इकडं कामं सुरू होती. आणि गावाकडून आल्यानंतर एवढा कुठून पसारा पडतो, म्हणजे जवळजवळ 8 दिवस जातात आपल्याला सगळं सेट करायला.
हे आले, त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं, भांडी वगैरे घासून घेतली पटापट. म्हटलं आता नको कंटाळा करायला. आणि धनुषला घेऊन बाहेर गाडी खेळायला घेऊन गेलो आणि एवढी छान गाडी चालवतोय ना तो, काय सांगायलाच नको. असं वाटतं की आत्ताच फोर व्हीलर चालवायला शिकतोय की काय, एवढं त्याचं त्याला समजतंय त्या गोष्टी. बाहेर पाऊस पडत होता त्याच्यामुळे बाहेर काय गेलोच नाही आम्ही, पार्किंगमध्येच त्याला खेळवलं आणि त्याच्यानंतर ना मग म्हटलं चला आता घरी जाऊयात. त्याच्या पायामध्ये पण तो एक ब्रेक आहे, तो इतका जोरात त्याची गाडी पळवतोय ना, त्याला भानच राहत नाही की आपण काय नक्की करतोय ते. त्याच्यामुळे रिमोट पण सोबत घेऊन गेलो होतो, रिस्क नको कोणत्या गोष्टींची म्हणून. त्याला पण ना आधीपासूनच मोठ्या गाडीची खूप जास्त हौस आहे आणि आता तर काय स्वतःकडंच आहे म्हटल्यानंतर ना दिवसभर ते घरामध्ये चालूच राहते. आणि मला एक कळलंच नव्हते की आता आपण ही गाडी म्हणजे बाहेरून घरामध्ये नेणार तर खालचा जो चिखल आहे ना चाकांचा तो असाच हॉलमध्ये लागणार, हे मी इमॅजिनच केलं नव्हतं. आणि आता ते सगळंच सारखं सारखंच मला झाडून घ्यावं लागतंय. तो तिथंच मी तो व्हिडिओ थांबवला कारण जास्त व्हिडिओसुद्धा शूट झालेला नव्हता. म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करूयात. दुसऱ्या दिवशी एवढंच शूट केलेलं होतं मी, जे की मी झाडं लावत होते. मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी नर्सरीमध्ये गेले होते, त्यावेळेस ना मी झाडं आणलेली होती, जे की मला हे घ्यायचं होतं चिनी गुलाबाचं. आणि मग ते 3 झाडं मी आणली, 10-10 रुपयाला मला एक झाड भेटलं आणि खूप छान झाडं आहेत. त्या नर्सरीतले घेतलेलं प्रत्येक झाड हे छानच ग्रो होते असा माझा एक्सपिरियन्स आहे. म्हणून मी इथं लावायला घेतलं आणि एकाच कुंडीमध्ये, म्हणजे हे पण मी घरामध्येच लावणार आहे. ज्या साईडला मनी प्लांट आहे ना त्याच साईडला एका बाजूला जागा शिल्लक आहे म्हणून म्हटलं की हे तिथं हँग करून घ्यावं. माझ्याकडे एक्स्ट्राची कुंडी होती पण त्याच्यासाठी लागणारी जी साखळी होती ना ती नव्हती आणि लास्ट टाईम त्यांनी आम्हाला प्लास्टिकची साखळी दिलेली होती पण ती काय व्यवस्थित बसत नव्हती म्हणून ह्यावेळेस परत आम्ही ह्याची लोखंडाचीच ती साखळी घेऊन आलो. ते व्यवस्थित हँग करून घेतलं. आता म्हटलं हे जेव्हा ऑफिसमधून येतील ना त्यावेळेस मग ते लावता येईल, कारण ना डोक्यामध्ये काहीतरी पडायची खूप जास्त भीती वाटते आणि धनुष असतो सोबतीला मध्ये इकडून तिकडून करायला, आपण इकडे गेलो की तो तिकडे येणार म्हणजे येणारच. इथं छान असं माझं झाड लावून झालं आहे आणि बघू आता कशी ह्याला मस्त फुलं ग्रो करतायत आणि 100% येतीलच असं मला वाटतंय. आणि मी पहिल्यांदाच एकटीनं असं झाड लावलं होतं बरं का, नेहमी हे मदतीला असतात कारण त्यांना मी झाड लावलेलं अजिबात आवडत नाही. सो मग आता इथं मी संध्याकाळी ना माझं खिचडी भात बनवून घेतला आणि पलीकडच्या साईडला जे दिसतंय ना ते चिकन होतं बरं का, आणि ते चिकन ना सगळं खराब झालेलं होतं आणि धनुषने एवढा हट्ट केला ना की मला तेच खायचं आहे म्हणून मग त्याला थोडंसं चारावंच लागलं, कारण हट्टापुढे काही गोष्टी हेच कराव्या लागतात आपल्याला. आणि इकडं मग मी मसाल्याचा ह्याचा डबा होता ना तो भरायला घेतला, कारण गावाकडे जाताना तुम्ही बघितलंच असेल की मी सगळ्या भरण्या वगैरे ज्या होत्या ना त्या सगळ्या क्लीन करून गेलेले होते. मसाल्याचा डब्बासुद्धा सगळा मोकळा करून घासून वगैरे घेतलेला होता. आता ह्याच्यामध्ये फक्त मला मसाला भरायचा होता.
जेव्हा सगळ्या समोरच्या बरण्या वगैरे रिकाम्या होत्या ना तेव्हा खूपच कसं तरी वाटत होतं आणि असं वाटत होतं मला की मी कधी हे सगळं भरून घेईल. आणि काय बनवायला गेले ना की लगेच मसाल्याच्या डब्याकडे आपला हात जातो, कारण सगळ्या इझी आपल्याला गोष्टी त्यातूनच भेटत असतात. पण मला सगळं ते इतकं कसं तरी वाटत होतं ना की काय यार हे सगळं रिकामं आहे आणि मी कधी एकदाच त्या डब्यामध्ये भरून ठेवेल. आल्यापासून मी असा स्वयंपाक करते, लाल तिखट लागलं की वरती घे, हळदीचं लागलं की घे, मीठ पण मी साधं काढून ठेवलेलं नव्हतं. म्हटलं जेव्हा एकदम मी सगळंच भरून घेईल, कारण त्या गोष्टींना आपल्याला आनंदसुद्धा भेटतो. इथं संध्याकाळच्या वेळेला एकीकडे खिचडी भात टाकला होता आणि मग मी हे सगळं भरायला घेतलं, कारण वेळ होता आणि एखाद्या वेळेस जर अशी कामाची उत्सुकता आली ना की मग जास्तच येते. इथे एक तुम्हाला छान अशी टिप देते, जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल ना तर तो पण तुम्ही मसाल्याच्या डब्यामध्ये खाली टाकू शकता. आणि माझ्याकडे ना ओव्हनसाठी घेतलेले एक छोटे छोटे पेपर आहेत ना ते आहेत माझ्याकडे, म्हटलं तो आपण यूजमध्ये आणूयात आणि खूप छान वाटेल. ह्याच्या आधी ना मी आपलं वहीचं वगैरे पान असेल ना ते टाकून देत होते छोटंसं, पण आता आहेच म्हटलं हे म्हणून मग मी त्याच्यामध्ये टाकलं आणि सगळे मसाले व्यवस्थित भरून घेतले आधी, कारण भरताना ते खाली पण सांडतात. मोहरी फक्त भरायची राहिलेली होती आणि माझ्याकडून मोहरीचा जास्त काय वापर होत नाही, जेव्हा कढी बनवते फक्त त्याच वेळेस मोहरी मी वापरते. आणि इथं बघूच शकता इतका रंगबेरंगी मस्त डबा भरला आहे मसाल्यांचा आणि असं बघायला किती छान वाटतं आणि असं वाटतं की असंच राहावं. मी खरंच सांगते, जसं मी ट्रॉलीमध्ये हा डब्बा ठेवायला लागले ना तसं माझा डब्बा काय जास्त खराब होत नाही, झालं तर फक्त झाकणच खराब होतं, कारण मी ट्रॉलीमधून डब्बा बाहेर काढतच नाही सहसा. इथल्या ज्या सगळ्या बरण्या दिसत आहेत ना त्या सगळ्या रिकाम्या आहेत आणि तुम्ही बघताय की किती ते सुनं सुनं वाटतंय. आणि त्या पण मला सांगत होत्या भर गं बाई एकदाचं, कारण तुझ्यासाठी ते सोपं होतं. मी घरातला किराणा सामान काय जास्त भरलेला नाही आहे, भरलेला नाही आहे म्हणण्यापेक्षा भरलेलाच नाही आहे, त्याच्यामुळे हे सगळं कमी कमी दिसतंय. अगदी चहा पावडर जास्त आहे, बाकी सगळ्या गोष्टी कमी कमी झालेल्या आहेत. साखरसुद्धा संपली आहे, तेल संपलं आहे. ज्या काही अर्ध्या दिवसासाठी किंवा एक दिवसासाठी पुरतील अशाच वस्तू सगळ्या शिल्लक होत्या. म्हटलं आता टाईम भेटेल तसा किराणा पण भरून घेईल. आता 2च दिवस मी घरामध्ये राहणार की परत 2 दिवस बाहेर जाणार, का कशासाठी ते येते काही व्हिडिओमध्ये समजेलच. त्याच्यानंतरनं सुद्धा परत गावी जायचे 8 दिवसांसाठी, पण थोडंसं सामान भरावंच लागेल कारण घरी पाहुणे येणार आहेत त्याच्यासाठी. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईकसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.